किती किलोची कॅरी बॅग आहे? किती किलोची कॅरी बॅग आहे दादा? केवढ्याला विकायला कॅरी बॅग?
100 रुपयाला,
100 रुपयाला, 50 रुपयाला. किती किलोची बॅग आहे?
10-15 किलोची आहे.
शेतकऱ्याची माती झाली की हो. असं बी एक मार्केट पाहूया आपण आज. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा माल शेतकरी बांधव स्वतः विकतात आणि स्वतः आपल्या मालाचे मालक धनी होतात. काका, काय भाव दिले वांगे? काय भाव दिले? 500ला किती किलोचं कॅरेट आहे?
हे 15 किलो बस.
15 किलोचं. स्वतः शेतकरी आहेत का तुम्ही?
स्वतः शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, 10 रुपये टक्का कमिशन जर व्यापाराला गेलं तर आपलं नुकसान किती होऊ शकते पाहू शकता तुम्ही. असाही एक बाजार तुम्ही आज पाहणार आहोत, जे की स्वतःचा माल शेतकरी बांधव स्वतः विकतात. आपल्यासोबत अनेक शेतकरी बांधव आहेत, या ठिकाणी आपण त्यांना भेटूयात. दादा, टमाटे काय भाव दिले?
टमाटे फुकट भाव आहे, 100 रुपयाला कॅरेट.
100 रुपयाला कॅरेट आहे. शेतकरी बांधवांना खर्च करायला पण परवडणार नाही. तुम्हाला इथपर्यंत आणायला किती लागले? ऑटोला भाडं किती लागलं?
40 रुपये कॅरेट भाडं आहे.
40 रुपयाला कॅरेट भाड्याने विकताय केवढ्याला?
100 रुपयाला.
100 रुपयाला. शेतकऱ्याचं माप प्रत्येक वेळेस जडच असतं. शेतकरी मित्रांनो, आपल्या जीवनात जरी संघर्ष असला तरी येणारा दिवस चांगला येईल असं आपण समजून काम करूयात. अगदी ताजा भाजीपाला खाऊ घालतोय समाजासाठी. शेतकरी बांधवांच्या मालाला बेभाव आहे. तरुण बांधव आहेत आपल्यासोबत. काका, काय सांगाल मार्केटमध्ये काय सध्या मार्केटला भाव काय?
काय मार्केट सगळं पडलेलं आहे सध्या.
सध्या मार्केट सगळं पडलेलं आहे.
हा, 50 रुपयाला गोबीची बॅग, 100 रुपयाला वांग्याच कॅरेट, टमाट्याचं 100 रुपयाला.
याला फवारणी किती रुपयाची केली होती तुम्ही?
फवारणीला लागालेत 1000 रुपये.
1000 रुपये लागालेत.
हा, एका फवारणीला एक डबा एवढूसा हजाराला आणि 1,500ला.
या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव आपला स्वतःचा माल घेऊन येत आहेत मार्केटमध्ये. दादा, भेंडीला काय भाव आहे सांगता येईल का? 500 रुपयाला कॅरेट द्यायले. स्वतः शेतकरी आहात. प्रत्येक शेतकरी बांधव या ठिकाणी आपला माल शेतातला घेऊन येऊन मार्केटमध्ये स्वतः विकत आहे. या कांद्याच्या पातीला सुद्धा काय मार्केटमध्ये भाव आहे आपण विचारूयात.
बोला दादा.
कसे केवढ्याला किती विकायले तुम्ही कांदे?
900 रुपये शेकडा दिला दादा.
900 रुपये शेकडा. पेंडी उचलून दाखवता का किती मोठी आहे ती?
भेंडी अर्धा किलोची आहे.
म्हणजे कांद्याला 2024 आणि 25 मध्ये चांगला भाव राहील असं समजूया.
नंबर एक दादा, नंबर एक. माल दिसायला भारी, खायला तर लय भारी, बघायचं तर कामच नाही.
तरुण शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. अगदी थाटात जीवन जगण्यासाठी मेहनत करून ताजा माल मार्केटला आणतात.
कष्टानं.
आजी, केवढ्याला भाजी आणली जुडी? केवढ्याला द्यायले? 7 रुपयाला जुडी. किती मोठी आहे? कितीची आहे? 1 किलोची जुडी आहे. संक्रांत काल झाली, आज तुम्ही मार्केटला भाजीपाला विकण्यासाठी आलात. एवढ्याशा पैशामध्ये परिवाराचा उदरनिर्वाह होतो का?
बकळा.
आठवडी बाजारामध्ये आपण आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो, पाहू शकतात इंडियन ॲग्रिकल्चर व्यापारावर बरेचशी बाजारपेठ चालते. या ठिकाणी व्यापारी बंधू सुद्धा आहेत. दादा नमस्ते.
मोठ्या प्रमाणावर शिक्षणामध्ये खर्च करून शिक्षण शिकून सुद्धा तरुण बांधव या ठिकाणी शेतीकडे वळलेले आहेत. दादा, सगळे तरुण आहात, नमस्ते सगळ्यांना. काय भाजीपाल्याला मार्केटमध्ये भाव आहे का सध्या? सर्व शेतकरी बांधव आहेत ना? हे पहिलं मार्केट आहे महाराष्ट्रामधलं की स्वतः शेतकऱ्याचा माल स्वतः शेतकरी विकतात, बरोबर आहे? आपला जे टॅक्स जातो किंवा आपला जो खर्च जातो व्यापारावर ते या ठिकाणी टळला जातो.